माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. माझे नाव अपूर्वा नितीन कांबळे आहे.
माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी आहे. आम्ही इयत्ता सातवी वर्गात शिकतो. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आम्ही आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी इंद्रजीत भालेराव यांच्या गावाकडं या कविता संग्रहातील गावाकडं ही कविता सादर करीत आहोत. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता. काट्या बापाचं बापाचं हिरवं रान, काळ्या माईनं माईनं पिकवलं सोनं, पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता. जवा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तवा गावाला गावाला कुणी नावाली, कसे सुगीत घालतात गस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड, पण भाव ठरतो त्याला न पुसता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी, गाव असून झालाय फिरस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता.
धन्यवाद.